नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे ही मुलगी कुठं पावसा पाण्याचं एकदम टेंट बिंट घेऊन, तिची गाडी पण खतरनाक आहे कुठली तरी, ती घेऊन गेली आहे. ती काय काय उद्योग करते बघा गाडीमध्ये, एक नंबर काय काय विषय करते. सीट्स अशा आडव्या वगैरे होणार, कुत्रं पण घेऊन आले सोबत, फुगवले वगैरे लगेच गादीसारखं, म्हणजे चादर बिदर पिंक कलरची मुलगी आहे. मग परत टेबल बिबल त्याच्यावर लगेच ते मॅट टेबल, ते कोल्ड्रिंकच्या ह्याच्यावर बसतो आपण, ते बॉक्स, ते बॅग, आईस बॉक्स, काय हे काय काय माहीत काहीतरी आहे. टेंटला मग शॉवर बिवरची पण अरे गरम पाणी पण, आंघोळ पण करते, म्हणजे एवढं थंडी बिंडीचं असं नाही की बुडवली आंघोळ लगेच. ते सगळं शॅम्पू विम्पू ते घेऊन लगेच इथं फ्युएलचं काहीतरी काहीतरी चार्जिंग केली, बॅटरी चेक केली लगेच किती आहे काय. हेअर ड्राय पण करणार, पाऊस चालूच आहे बाहेर, तरी हेअर ड्राय वगैरे करून बाबा आत्ता बुबूला घेतली, लॅम्प वगैरे लावून हा अरेंजमेंट, तवा बिवा करून, काय तिकडचं मटण आहे कसलं तरी त्यांचंच. हां लगेच फ्रीजमधनं स्ट्रॉबेरी काढली पिंक, हे माझ्या डॉटरचं पण आहे फेवरेट म्हणून उल्लेख केला पिंक, तीच नाही तर परत बुबू बरोबर कोरियन पिक्चर बघते वाटतं, BTSची फॅन असणार ही पण पोरगी. जबरदस्त सजवलं आहे मी, लाईट बीट सगळं टाकून, गणपती डेकोरेशनला वगैरे पण ही तसंच करत असणार.